लाडकी बहिणीचा रोज एक नवा गैरव्यवहार समोर येतोय. आता तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय अशी माहिती मिळते. दहा महिन्यांपर्यंत या पुरुषांना, या लाडक्या पुरुषांना एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपयांचं वाटप सुद्धा केलं गेलंय असं सूत्रांकडनं कळतंय. तर योजनेच्या लाभार्थींची छाननी करण्यात आली त्यावेळी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. महिलांच्यासाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला कसा मारला, त्यासाठी जबाबदार कोण असे प्रश्न सुद्धा आता या निमित्तानं निर्माण झालेत. तर या योजनेमधनं आता अपात्र महिलांची नावं काढण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय.
ह्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढं बघणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.